नमस्कार मित्रांनो, हा आहे आजचा पहिला प्रश्न. शेतीसाठी चोवीस तास मोफत वीज देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पर्याय ए केरळ, बी पंजाब, सी कर्नाटक आणि डी तेलंगणा. येथे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे ठाऊक असतील तर तुमची उत्तरे लगेच कमेंट करत चला. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी तेलंगणा. पुढील प्रश्न पहा. भारतातील सर्वात मोठी कामगार वसाहत कोठे आहे? पर्याय ए नागपूर, बी सोलापूर, सी चेन्नई आणि डी मुंबई. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी सोलापूर. पाहूया पुढील प्रश्न. शांती स्वरूप भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पर्याय ए साहित्य, बी समाजसेवा, सी विज्ञान आणि तंत्रज्ञान आणि डी कला. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी विज्ञान आणि तंत्रज्ञान. पुढील प्रश्न पहा. भारतातील पहिले चोवीस तास सौर ऊर्जेवर चालणारे मोढेरा हे गाव कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए उत्तर प्रदेश, बी मध्य प्रदेश, सी गुजरात आणि डी राजस्थान. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी गुजरात. पाहूया पुढील प्रश्न. बायोगॅसमध्ये कोणता वायू असतो? पर्याय A methane, B ethane, C propane आणि डी ब्युटेन. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए मिथेन. हा आहे पुढील प्रश्न. राष्ट्रीय काँग्रेसच्या प्रथम अधिवेशनास किती सभासद हजर होते? पर्याय ए बहात्तर, बी चौऱ्याहत्तर, सी शहात्तर आणि डी अठ्ठ्याहत्तर. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए बहात्तर. पुढील प्रश्न पहा. महाराष्ट्राची नाट्य पंढरी म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? पर्याय ए नाशिक, बी जळगाव, सी सोलापूर आणि डी सांगली.
आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी सांगली. पाहूया पुढील प्रश्न. तोरणमाळ पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए नंदुरबार, बी धुळे, सी जळगाव आणि डी नाशिक. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए नंदुरबार. हा आहे पुढील प्रश्न. बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? पर्याय A Mahatma Gandhi, B doctor Ambedkar, C Sardar Patel आणि डी सेनापती बापट. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी सरदार पटेल. पुढील प्रश्न पाहूया. सूर्यप्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यासाठी किती सेकंद लागतात? पर्याय ए तीनशे, बी चारशे, सी पाचशे आणि डी सहाशे. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी पाचशे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.